नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीकमधला दुसरा दिवस म्हणजे प्रपोज डे. आपल्या आवडत्या व्यक्तीला मनातली गोष्ट सांगण्यासाठीचा आणि तिचे उत्तर जाणून घ्यायचा हा दिवस. यासाठीच आहे आजची कविता हॅप्पी प्रपोज डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. तू हो म्हण मजला फक्त एकदा, अस्मानातून तारे आणीन, ताऱ्यांचा त्या गुच्छ बनवनी भेट तुला मी देईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, अस्मानातून तारे आणीन, ताऱ्यांचा त्या गुच्छ बनवनी भेट तुला मी देईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, प्रेमाचा इतिहास लिहीन, इतिहासातील त्या राजा होऊन राणी तुला मी बनवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, प्रेमाचा इतिहास लिहीन, इतिहासातील त्या राजा होऊन राणी तुला मी बनवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, दुनियेशी टक्कर मी घेईन, टकरीमधला हिरो होऊनी तुझसाठी दुनिया ही जिंकीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, दुनियेशी टक्कर मी घेईन, टकरीमधला हिरो होऊनी तुझसाठी दुनिया ही जिंकीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, छाती फाडून हृदय दाखवीन, हृदयाच्या त्या ठोक्यांमधले तुझेच नाव मी तुला ऐकवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, छाती फाडून हृदय दाखवीन, हृदयाच्या त्या ठोक्यांमधले तुझेच नाव मी तुला ऐकवीन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, सूरगीताचे असे मी छेडीन, सुरांमध्ये त्या हरवून जाशील, तिथे तुझ्या साथीला येईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा, सूरगीताचे असे मी छेडीन, सुरांमध्ये त्या हरवून जाशील, तिथे तुझ्या साथीला येईन. तू हो म्हण मजला फक्त एकदा, तू हो म्हण मजला फक्त एकदा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हो म्हणेल का ती? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.